News zero four Maharashtra Marathi.
Shivaji Maharaj की जय. भवानी बोल. मी मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी व्यासपीठावरती यायचंय. आपण आपल्या शुभ हस्ते सन्मानित करावं. जी विठ्ठल उमप साहेब यांना आपण आपल्या शुभ टाळ्या झाल्या पाहिजेत. मी सन्माननीय केळकर साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते श्री नंदेशजी उमप साहेब जाऊ नको. आत्ताच बाय हार्ट सर्जरी झालेली आहे दादाची, तरी पण तो जोश, तो उमंग, म्हणजे नाव म्हणजे विठ्ठल उमप साहेब. आपण त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे शिवसेना शहर प्रमुख.
समोर एक सेकंड, एक सेकंड.
यांना मानाचा मुजरा करून आज या जनसुराज्य समितीच्या माध्यमातून राजन पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या पुढाकाराने शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले, त्यांनी आत्ताच आपले विचार मांडले, असे की ज्यांचा आत्ता आपण सन्मान केला समाजरत्न पुरस्कार म्हणून, असे राजाराम साळवीजी, दशरथ पाटीलजी, सर्व या ठिकाणी सगळ्यांची नावं घेण्यामध्ये मी आता वेळ घालवत नाही, कारण की अजून तर व्याख्यान व्हायचंय आमच्या राजावरचं. सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले मान्यवर आणि माझ्या समोर उपस्थित असलेले बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, आज जनसुराज्याने अतिशय चांगला अभिनव असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्याच्याबद्दल देखील मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम विविध प्रकारचे सण आणि महापुरुषांचे कार्यक्रम या ठिकाणी ही सगळी मंडळी आयोजित करतात आणि आम्ही मंडळी देखील न चुकता या ठिकाणी येतो. आज तर त्यांनी आगरी सेनेचे प्रमुख कामगार नेते राजाराम साळवी यांचा सन्मान केला आणि तो देखील माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याच्या हस्ते केला. आम्ही साळवी साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये ते अनेक वर्ष होते, ते आगरी सेना प्रमुख पण होते, तर आम्ही अनेक वर्ष काम बरोबर केलं आणि त्यांची जी समाजाच्या बद्दलची तळमळ आहे, समाजामधला जो गरीब आहे, वंचित आहे, दुर्लक्षित आहे, त्याच्याबद्दलची जी कळव आहे, कामगारांच्या बद्दलची जी कळव आहे, त्याच्याकरता साळवी साहेबांनी खूप वर्ष काम केलं. आजही ते काम करतात आणि त्यामुळे त्यांना समाजरत्न पुरस्कार दिला.
संजयजी केळकर साहेब यांना आपण आपल्या वतीनं सन्मानित करावं. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सन्माननीय संजयजी केळकर साहेब सत्कार करतील जनस्वराज्य वेलफेअर ट्रस्टचे अध्यक्ष राजनजी पाटील साहेब यांच्या वतीनं शुभ हस्ते त्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात येत आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मान्यवर अतिथींकरता. त्याचप्रमाणे ज्या गोष्टीचं साहेबांनी आपल्या सर्वांच्या समोर सांगितलं की बारा किल्ल्यांची जी माहिती साहेबांनी आपली ही संकल्पना होती आणि त्याचं की आपण नेहाताई आहेत यांना प्रतिनिधित्व जपानमध्ये करणार आहेत. जरा जोरदार टाळ्या. सत्कार मूर्ती नेहाताई आहे. आणि एक मुख्य ओळख.
जगात अन्यत्र कुठेही आढळत नाही. आणि मग येतो तो क्षण, किल्ले रायगड, हिंदवी स्वराज्याचं सार्वभौम प्रतीक. देशपांडेंनी आपल्या रक्तानं पावनखिंड पावन केली आणि राजांचे प्राण वाचवले.